बुधगाव जि.सांगली येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पुतळ्याचे दहन. वादग्रस्त कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन मंगळवारी बुधगाव येथे करण्यात आले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा, अन्यथा आणखीन तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा जिल्हाध्यक्ष महेश खराडे व उमेश देशमुख यांनी दिला. माणिकराव कोकाटे हे नेहमी वादग्रस्त विधाने करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्या बाबतीत ते प्रसिद्ध असतानाच विधानसभा अधिवेशन सुरू असताना अधिवेशनात अनेक प्रश्नावर चर्चा सुरू होती, त्याचवेळी ते रमी खेळत असल्याचे निदर्शनास आले. याबाबतीत त्यांची चूक कबूल करण्याची तयारी नाही, त्यामुळे त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. उमेश देशमुख म्हणाले, कोणत्याही परिस्थितीत कोकाटे यांनी राजीनामा दिला पाहिजे. तो न दिल्यास रस्त्यावर उतरून तीव्र लढा उभारू. त्यांचा राजीनामा तात्काळ अजितदादा व मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा. यावेळी प्रवीण पाटील, अधिक पाटील, विक्रम पाटील, बाळासाहेब पाटील, दिनकर साळुंके, अधिक पाटील, उमेश एडके, मनोहर पाटील, खान पठाण, सचिन पाटील, सयाजी कदम, धनाजी पाटील, पी एम पाटील, अमर पाटील, रामदास गुरव, बाळू पाटील, निलेश बाबर, अनिल कोकाटे यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी यावेळी जोरदार घोषणा दिल्या.
रमी मंत्री माणिकराव कोकाटेचं करायचं काय? महायुतीचं सरकार राज्यावर आल्यापासून माणिकराव कोकाटे हे राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि कृषी मंत्री म्हणून ते त्यांचे अनेक वक्तव्य वादग्रस्त आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना सुरू आहे, त्या योजनेचा दाखला घेऊन त्यांनी आता सध्या भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्याचबरोबर अवकाळीनं मध्यंतरी प्रचंड नुकसान झालं, त्यावेळी शेतकऱ्यांचे पंचनामे करा अशा पद्धतीची मागणी असताना ढेकळाचे पंचनामे करायचं काय असंही वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं. आणि आता तर विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना, चक्क शेतकऱ्यांचे प्रश्न सुरू असताना, शेतकरी अडचणीत असताना हा राज्याचा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हा रमी खेळण्यामध्ये जर व्यस्त असेल तर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. म्हणजे राज्याला अशा पद्धतीचा रमी खेळणारा मंत्री, जुगार खेळणारा मंत्री जर महाराष्ट्राला कृषी मंत्री असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि म्हणूनच या माणिकराव कोकाटेंच्या आज बुधगाव येथील शेतकऱ्याने पुतळ्याचं दहन केलेलं आहे आणि त्यांच्या नावानं बोंब ठोकलेली आहे, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. असा कृषी मंत्री महाराष्ट्राला नको आहे आणि म्हणून माणिकराव कोकाटेंनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. अजितदादांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. आज केवळ त्यांचा पुतळा दहन केलेला आहे, यापुढच्या काळात त्यांच्या राजीनाम्यासाठी आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never Miss another update.